विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर बंजारा समाज आक्रमक. समस्त बंजारा समाजाच्या वतीने अग्रसेन चौकात वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारून करण्यात आले आंदोलन. विजय वडेट्टीवार यांच्या भ्रष्टाचार झाल्याच्या वक्तव्याने बंजारा समाज आक्रमक झाल्याने अकोला शहरातील वसंतराव नाईक पुतळ्याजवळील अग्रेसन चौकात 6 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आलंय. बेलापूर रोड येथे सेक्टर क्रमांक 21/22 मधील भूखंड संत डॉक्टर रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्ट, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांना दिल्याबाबत वर्तमानपत्राद्वारे तसेच सोशल मीडियाद्वारे या भूखंडामध्ये 500 कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. हे आरोप बिनबुडाचे व एका मागासवर्गीय समाजाला बदनाम करण्यासाठी करण्यात आले आहे. हा भूखंड बंजारा समाजाला मुंबईमध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, विश्रामगृह, सुसज्ज अभ्यासिका, सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी सभागृह तयार करण्यात येणार आहेत. तसेच भारतामध्ये राहत असलेल्या 12 कोटी बंजारा समाजाला मुंबईमध्ये कामानिमित्त येणाऱ्या बंधू भगिनी तसेच वैद्यकीय कारणास्तव येणाऱ्या पीडित समाज बांधवांसाठी राहण्याची सुसज्ज व्यवस्था करण्याचे श्री संत डॉक्टर रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्टद्वारे करण्यासाठी मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे. मात्र विरोधी पक्षाने केवळ राजकीय सुडापोटी बंजारा समाजाला कमी लेखणे व त्यांना आधुनिक जगासमोर जोडण्यासाठी करण्यात येत असलेल्या प्रकल्पाला विरोध करणे असे प्रकार दिसत असल्याचा आरोप बंजारा समाजाकडून करण्यात आला आहे. या निर्णयाला विरोध करून तमाम बंजारा समाजाच्या भावना दुखविण्याचे काम विरोधी पक्ष करीत असल्याने समस्त बंजारा समाजाकडून या सर्व घटनेचा निषेध म्हणून वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारून करण्यात आले आंदोलन.
1/11/23 रोजी महाराष्ट्र शासनाने बेलापूर मुंबई येथे बंजारा समाजाच्या विविध कार्यासाठी एक भूखंड दिलेला आहे आणि त्या भूखंडाची खरेदी सुद्धा झालेली आहे. परंतु महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बंजारा समाजाला यांनी 500 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, म्हणून या बंजारा समाजाची त्यांनी बदनामी केलेली आहे. या बदनामीमुळे पूर्ण बंजारा समाज चिडून गेलेला आहे आणि आज या ठिकाणी त्यांना सबक दाखवण्यासाठी जोडो मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तरी बंजारा समाजाच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जागोजागी जोडो मारो आंदोलन सुरू होत आहे. यानंतरही जर या व्यक्तीची जर जीभ बंद झाली नाही तर बंजारा समाज याला आपल्या दुसरा हिसका देण्यात दाखवण्यात येईल. या ठिकाणी मी असे आवाहन.
आज विजय वडेट्टीवारांनी जो आमच्या बंजारा समाजावर आरोप केलेला आहे तो बिन पानाबुड्याचा आहे. आज बंजारा समाज इतका पेटून उठलेला आहे, ते आम्ही कधी खपवून घेणार नाही. आज आम्ही आमच्या समाजासाठी आमच्या गोर नायक बंजारा महिला संघटनेच्या महिला ताकदीने आंदोलन करण्यासाठी सगळ्या महिला रस्त्यावर येऊ आणि आमचे पुरुष मंडळी सुद्धा आम्ही रस्त्यावर येऊ आणि विजय वडेट्टीवारीला आम्ही जाहीर निषेध आमच्या गोर नायकांच्या वतीने जाहीर निषेध करतो. विजय वडेट्टीवार जोडो मारो आंदोलन हा उपक्रम करून जाहीर निषेध केलेला आहे.